नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची यादी जाहीर, या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर. तर चला शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ. तर खरं शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आता घेऊया सविस्तर माहिती जाणून. गेल्या काही वर्षांमध्ये अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत होते. तर शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आहे, त्यांच्या कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करणे हा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट म्हणजे ही केवळ कर्जमाफी नसून जबाबदार कर्जफेडीला प्रोत्साहन देणारी योजना आहे. जुलै दोन हजार बावीसमध्ये या योजनेत महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आली, ज्यामध्ये केवळ कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यो या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा पॉईंट एकोणावीस आणि दोन हजार एकोणावीस वीस या तीन वर्षांपैकी किमान दोन वर्षांसाठी त्यांच्या अल्पमुदतीच्या पीक क पीक कर्जाची नियमित परतफेड केली असली पाहिजे. एका वर्षात दोन हंगामासाठी कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना केवळ एकाच हंगामासाठी योजनेचा लाभ मिळू शकतो. या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीत काही महत्त्वपूर्ण आव्हानांना सम सामोरे जावे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यह पी पुढे तर शेतकरी मित्रांनो, चला नेमकं आता कोण शेतकरी पात्र आहे आणि कोण नाही. तर शेतकरी मित्रांनो, योजनेच्या अंमलबजावणीत तांत्रिक समस्या येत आहे. डेटा व्यव व्यासपन व्यवस्थापन आणि प्रक्रियेत येणाऱ्या अडचणीमुळे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास विलंब होत आहे. टप्प्यामधील अडथळे. योजनेचे पहिले दोन टप्पे यशस्वीरित्या पूर्ण झाले. तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही. दोन हजार चोवीसमध्ये या समस्यांचे निरांक निराकरण होण्याची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, केवळ कर्जफेडीची सवय विकसित होत आहे. आर्थिक व्यवस्थापनबद्दल जागरूकता वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रोत्साहनात्मक लाभ. जबाबदार कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन मिळत आहे. यामुळे इतर शेतकऱ्यांनाही नियमित कर्जफेडीसाठी प्रेरणा मिळत आहे.
दीर्घका दीर्घकालीन फायदे, शेतकऱ्यांची क कर्ज कर्जबाजारातून मुक्तता, कर्ज क्षेत्रात आर्थिक स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.